केम दत्तात्रेय तळेकर या नावाच्या अवलियानं अनोखा प्रयोग केलाय. गोसेवक असलेल्या या अवलियानं आपली दुचाकी गाडी थंड राहावी, पेट्रोलचे बाष्पीभवन होऊ नये म्हणून संपूर्ण गाडीला देशी गाईचे गोमूत्र आणि शेणाने लिंपून टाकलंय. सर्वांचं लक्ष वेधून घेत प्रत्येकाला विचार करायला लावणारा हा प्रयोग असल्याचं बोललं जातंय.
सोलापूर जिल्ह्यातील करमाळा तालुक्यातील केम या गावी राहणारे परमेश्वर दत्तात्रय तळेकर या अवलियाने आपली गाडी अशी काही सजवली आहे की सर्वांचे लक्ष त्या गाडीकडे जातेच. सोलापुरात पार्क चौक येथे आले असता अनेकांनी त्या गाडीकडे धाव घेतली. यावेळेस त्यांनी सांगितले की त्यांची दुचाकी ही संपूर्ण देशी गाईच्या गोमूत्राने आणि शेणाने लिंपलेली आहे. याचे कारण विचारले असता त्यांनी यामुळे मला एक पॉझिटिव्ह एनर्जी मिळते, थकवा जाणवत नाही आणि यामुळे गाडी थंड राहते, तसेच पेट्रोलचेही बाष्पीभवन होत नाही असे सांगितले. तसेच या गाडीमुळे लोक विचारल्यानंतर मी गोमातेचा प्रचार आणि प्रसार करतो असे बोलून दाखवले. रोज मी 250 ते 500 किलोमीटरचा प्रवास या गाडीद्वारेच करतो असेही आवर्जून त्यांनी यावेळी सांगितले.
मी परमेश्वर दत्तात्रय तळेकर, मुक्काम पोस्ट केम, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर. मी हे देशी गाईच्या शेणगोमूत्रापासून गाडीला सारवून घेतलेलं आहे. याच्या पाठीमागचा उद्देश असा आहे की उन्हाळ्यामध्ये गाडी गरम होते आणि गाडी गरम झाल्यामुळे, टाकी गरम झाल्यामुळे पेट्रोल बाष्पीभवन होतं, त्यामुळे पेट्रोल उडवलं जातं, आपल्याला कळून येत नाही. पण हे सारवल्यामुळं आता टाकी थंड राहते, त्यामुळे बाष्पीभवन होत नाही. आणि ह्याचा अनुभव मला आलेला आहे. या 1.5 महिन्यामध्ये दररोजचं माझं 50-60 रुपयाची पेट्रोलची बचत झालेली आहे. आणि दुसरं, मी गोसेवा करतो, गोमातेचा प्रचार व्हावा, प्रसार व्हावा यासाठी हे सहज लोक माझ्याकडे अट्रॅक्ट होते गायचं हे बघितलं की, आणि त्यामुळं गोमातेचा प्रचारासाठी हे शेणानं सारवलेलं आहे उन्हामध्ये. आणि शेणाच्या सानिध्यात राहिल्यानंतर आपल्याला पॉझिटिव्ह एनर्जी, सकारात्मक ऊर्जा मिळते, मोबाईलचं रेडिएशन होत नाही, त्यामुळे हे गायचं हे केलेलं आहे, शेण लावलेलं आहे.